नमस्कार मंडळी, तर आज आलेलो आहे शेतावर. आज म्हणजे बरेच आता चालूच आहे, शेतीची कामं चालूच आहेत, कारण आपली आजपासून लावणी सुरू होत आहे. तर तुम्हाला नक्कीच लावणीचा ब्लॉग बघायला भेटेल. तर आता आलो आहे मी शेतात, लावणी तर सुरू असेल, पण जाऊया तिकडं. आता काय एवढा वातावरण असं आहे, काय सकाळ ना काय संध्याकाळ काय समजत नाही, दिवसभर ढगाळ वातावरण. तर बघूया आपण शेतावर जाऊन. हे आमच्या इथं बेड आहेत बैलांचे, गायांचा, असं बेड गोठा बोलतात ना, आम्ही बेडा बोलतो, असं बांधून ठेवलं. चला चला, ते रेनकोट काढला, कारण शेतावर आल्यावर भिजायला मजा येते. शेतामध्ये गेल्यावर असा शेतकरी रेनकोट घालून शोभत नाही बाई. तर आता जाऊया शेतावर आपल्या. हा इकडं आपली शेत. ह्यो पहिलाच लावलाय वाटतं.
घे.
काय घेताव?
ये लावाला.
ह्यो झाला लावून इकडच्या. हे बघ छोटी मुलगी कशी मोठं होतंय. हे बघा, हा शेत लावून झालाय, अजून हे शेत लावायला बाकी आहे. अजून हे आहे, बरेच आहेत शेत आहे, अजून 2-3 दिवस जातील शेता लावायला. म्हणजे इकडं पण आहे. आणि हा बघा आला मारलाय, घाण साफ केली. आपण याच्या वेळी बघितलं असेल काही लेवल करायसाठी होता, पण आता त्याचा काम कचरा काढण्यासाठी पण होतंय.
मी जेवायला बसलोय, जेवायला या.
आणि इकडे बघा
आम्ही जेवायला बसलोय, जेवायला या.
जेवायला बसली इकडे.
मातली बसलोय, जेवायला या.
सगळ्यांचं जेवण झाला, त्यांचं जेवण झालेलं आहे सगळ्यांचा. आता घरातली माणसं जेवण घेत आहे. बघा शेतावरचा जेवण, आज उपवास असल्यामुळे डाल भात भाजी पापड आहे.
पापड काय नाही ताई, सगळं खपवलं.
आणि पण ते शेतावर तुम्ही कोणाचे ओव्हन बघितलं काय?
सगळी येते ते आपल्याला माहिती.
हे बघा आमच्या शेतावर ओव्हन पण आहे, विचार करा, साधा काम नाही बाई. आणि हे कुरबुरी बिरबुरी घातले.
कुरमुरे.
चालूच असेल 2-3 दिवस आपली शेतांची लावणी चालूच असेल. तर आपल्याला बघायला भेटेलच लावणी कशी आमच्याकडची करतात. तर काका साफ, आता इथं काका थोडं साफ करून घेतात इथल्या बांधा बिंदाचे गवत वाढलेलं आहे. त्याच्यानंतर मग हे आम्ही याला मूठ बोलतो, तर ही मूठ त्याच्यात उडवायची आणि मग नंतर लावून घ्यायचे शेत. ते उडवलेले आहेत, तुम्ही बघितलंच असेल या शेतामध्ये मगाशी.
आणि बघा इकडं टाकलंय सगळं. आणि तिथे आता रवल जेवण बिवण झाले कामगार आणि लावायला सुरुवात केले. हा मोठा वाला होता तो पहिला त्यांनी लावून घेतला वाटते. मग तिथले ते दोन छोटे छोटे आहेत. बघितलं बघा. तर अजून आपली 2-3 दिवस लावणी चालूच असेल, तर तुम्हाला सगळी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल. आता लावणी चालू आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे. हे बघ मांडवाचा उलट सीझन संपला काय? <laughs> शेत लावायला आलाय आता, मांडवाचा सीझन संपला.
मग आता मांडवाचा सीझन संपला, आता शेतीचा सीझन.
हो खपली लग्न खपली.
मग
<laughs> विगू तो बघ काय बोलतोय तुला. <laughs> हे बघा हे छोटा शेत आहे, लावून घेतला तिघाहीच डायरेक्ट पुरा केला. मला वाटतंय 10 मिनिटांनीच लावला वाटतंय. इकडं बाबा बाबा या साईडचं दाखवतोय. या साईडला सगळे लेडीज आहेत. हा बघा, आणि ही लावण्याची पद्धत बघा इथली. तर त्या तीन हायेस्ट लेवलला गेल्यात, त्या फास्टर आहेत वाटतं, सुसाट गेल्या तिकडं. अजून किती वरती वरती शेत आहेत सगळे. आणि छोटी धावतय बांधावरून. आम्ही बारकं होतो तेव्हा पण असं धावायचो इकडे तिकडे, उलट सुलट कोसला तू.
चिखल पण खावाचू.
हा चिक्कल विक्कल माती भीती सगळी तोंडान जावायची आणि असं उडवा उडव. ये भाई
जाम हस.
ते बबीने सगळे घरवाल्यांना हे केलाय, कामाला सगळे वांदे केले भांडी घासायचं. इथं शेता लावायला येतंय, भांडी घासायला जाय नाही.
तिला सांग, तिला फोन कर.
बाकीच मेन वांदे केले, मचाकाला भांडी घासायला लागताना आता माहित आहे. चला तर या साईडची शेत लावणी आपण बघितली, आता नंतर बघू त्या साईडची वेगवेगळी शेतांचे एरिया आहे तो आपण.
<laughs> आपण दाखवूच. आता ही साईड आपण लावून घेऊया पहिले. आजचा दिवस तर इकडे जाईल, अजून 2-3 दिवस जातील. बघूया आपण सगळे सगळे ठिकाणी दाखवू आपण आणि कशी लावणी पद्धत आहे ती मजा मस्ती आपण दाखवूच.